नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचली नसेल की आपले गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधामध्ये क्रिमिनल एफ आय आर नोंदवली गेली आहे आणि तीही महाराष्ट्रामध्ये. चंद्रपूर जिल्ह्यातल्या वरोरा इथल्या कोर्टामध्ये एक क्रिमिनल एफ आय आर नोंदवली गेली आहे. कशासाठी? तर आपल्याला माहिती आहे, मागच्या आठवड्यामध्ये किंवा त्याच्याही आधी आपले गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये आजकाल फॅशन निघालेली आहे आंबेडकर आंबेडकर आंबेडकर,
अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर। इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता।
हे जे काही त्यांनी वक्तव्य केलं होतं, हे वक्तव्य हे आंबेडकरांचा अवमान करणारं आहे आणि खरंच आहे ते. एखाद्या व्यक्तीचा ही काय फॅशन आहे का असं म्हणणं हा अवमानच आहे आणि त्यामुळे त्यांनी फक्त तिथेच अवमान केला असं नाही, तर संसदेच्या बाहेर जेव्हा आले तेव्हासुद्धा त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपण काहीही चुकीचं बोललो नाही, आपण जे बोललो ते बरोबरच आहे, अशा प्रकारे जे काही चुकीचं बोललेलं आहे त्या चुकीलाही बरोबर आहे असं म्हणत त्यांनी ती गोष्ट ठळक केलेली आहे आणि त्यामुळे त्यांच्या विरोधामध्ये अशा प्रकारची एफ आय आर नोंदवली. आता कोर्टामध्ये ते का गेले आणि अमित शहा यांच्याबरोबर कोण कोण लोक आहेत, तर पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते की ही जी एफ आय आर आहे विनोद खोब्रागडे म्हणून आहेत, चंद्रपूर जिल्ह्यातले कायद्याचा अभ्यास करणारे अभ्यासक आहेत आणि त्यांनी ही केस नोंदवली आहे. खरं म्हणजे ज्या दिवशी अमित शहा हे बोलले होते त्याच्या दुसऱ्या दिवशीच ते तिथे पोलीस स्टेशनला गेले होते ॲट्रॉसिटी अंतर्गत केस नोंदवण्यासाठी, तक्रार करण्यासाठी. मात्र त्यांची तक्रार कोणीही घेतली नाही, पोलिसांनी त्यांची तक्रार घेतली नाही, त्याच्यावर कुठलीही ॲक्शन घेतली नाही. खरं म्हणजे आपला जो के ॲट्रॉसिटीज ॲक्ट आहे, Schedule Tribe and Schedule Caste Prevention of Atrocities Act nineteen eighty nine हा जो कायदा आहे ॲट्रॉसिटीचा, या कायद्याअंतर्गत जर का शेड्यूल ट्राईब आणि शेड्यूल कास्ट या समूहातील लोकांबद्दल कुणाही एका व्यक्तीबद्दल जर हेट स्पीच केलं असेल कुणी, तुम्हाला इथे शेजारी दिसत असेल की ही ॲट्रॉसिटी कायदा काय आहे, हेट स्पीच मग ते जनरल बोलता बोलता हे आदिवासी इकडे ये, किंवा एखाद्या व्यक्तीला जातीवरून शिवी देणं की हा फॉर एक्झाम्पल कुठल्या तरी जातीचं नाव घ्यायचं शिवीच्या ठिकाणी, हे ॲट्रॉसिटीमध्ये येते. याच्या अंतर्गत त्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटीचा कायद्याअंतर्गत केस होऊ शकते. मग अशा प्रकारे इन्सल्ट हा संसदेच्या आतमध्ये केलेला असला किंवा मग कोर्टाच्या आतमध्ये केलं, कुठेही केलेला असला तरी चालतो, केस दर्ज होते. म्हणजे अनेकदा लोकांना असं वाटतं की पार्लमेंटच्या आतमध्ये, संसदेच्या आतमध्ये जर आपण बोललो तर ते एक प्रिव्हिलेज असतं ना संसदेच्या सदस्यांसाठीचा, की बाबा त्यांच्यावर केस नाही होऊ शकत ते काहीही बोलले तर. तर ॲट्रॉसिटीज काय कायद्यासाठी ते लागू होत नाही. ते बरं ते आताही बोलले, नंतरही त्याची पुष्टी केली, त्याच्यामुळे हे स्पष्टच होतं की जो आहे तो हा अपमानच आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आणि त्यामुळे अशा प्रकारे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस जी नवीन आलेली आहे त्याच्या अंतर्गत काही कलमं आहेत. कलम एकसष्ट दोन आहे, कलम एकशे एक्क्याण्णव आहे, एकशे नव्याण्णव आहे, दोनशे अठ्ठ्याण्णव आहे, तीनशे अठरा आहे, तीनशे पस्तीस आहे, तीनशे छत्तीस तीन, तीनशे चाळीस एक, तीनशे चाळीस दोन आणि तीन पाच या अंतर्गत वरोरा कोर्टामध्ये अशा प्रकारची भारतातली पहिलीच केस, म्हणजे वर्किंग सिटिंग पोझिशनला असणारे गृहमंत्री यांच्या विरोधात आजपर्यंत कधीही क्रिमिनल केस झालेली नव्हती. अर्थात अमित शहा यांच्या विरोधामध्ये क्रिमिनल केसेस आधी झालेले आहे, पण ते जेव्हा राज्य देशाचे गृहमंत्री बनले तेव्हा त्यांच्यावर अशा प्रकारची कुठली केस झाली नव्हती. तर ती केस झालेली आहे, त्याच्यामुळे ही एक पहिलीच घटना आहे. आणि <clears throat> याच्यावर सोळा तारखेला, या सोळा जानेवारीला हिअरिंग होणार आहे, यावंच लागणार आहे. ॲट्रॉसिटी हा कायदा असा आहे की बायपास नाही करता येत, काहीही करता येत नाही. म्हणजे अमित शहा यांच्याबरोबर ज्या लोकांची अजून नावं घेतलेली आहे ती काय आहेत, तर जसं मी तुम्हाला सांगितलं की हे खोब्रागडे साहेब जेव्हा पोलीस स्टेशनला गेले त्यांनी सांगितलं की अशी केस त्यांच्यावर त्या पोलिसांनी ॲक्शनच घेतली नाही. तर हा जो कायदा आहे ॲट्रॉसिटीचा कायदा, हा असं सांगतो की त्या ठिकाणी असलेले पोलीस अधिकारी, न दंडाधिकारी, हे जे कोणी अधिकारी असतील की जे कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेणार नाही याच्यावर, त्यांच्या विरोधात सुद्धा तक्रार करता येते. त्यामुळे ॲट्रॉसिटी अंतर्गत केस घेणं हे पोलिसांवरच बंधनकारक आहे आणि त्यामुळे त्या पोलिसांनी सुद्धा आपलं कर्तव्य करण्यामध्ये दिरंगाई केली आणि म्हणून यांची सुद्धा नाव आहे. त्यामुळे ही जी केस आहे, तुम्हाला कोर्टाचे कागदसुद्धा शेजारी दिसत आहे, कोर्टाचं काय म्हणणं आहे, म्हणजे काय ती केस दर्ज केलेली आहे. तर याच्यामध्ये अमित शहा यांचं नाव आहे, याशिवाय अजिंक्य तांबडे आहेत पी I, Niyomi Dasharath आहे, एस डी पी ओ आहेत ते, शिवाय श्री मुमक्का सुदर्शन, विनय गौंडा यांनी कर्तव्यात कसूर केली. म्हणजे असं आहे की जर का मी तक्रार नोंदवली तर तीन दिवसात त्याच्यावर ॲक्शन घ्यायला लागते, मात्र सात दिवस उलटून गेल्यावर त्यांनी काहीही केलं नाही म्हणून हे कोर्टामध्ये गेले. तर कोर्टाने सव्वीस तारखेला हे कोर्टामध्ये गेलेले असताना तीन तारखेला म्हणजे पाच सात दिवसानंतर कोर्टाने ही केस दाखल केलेली आहे. त्यामुळे आता हे ही केस चालणार आहे आणि बघूया सोळा तारखेला नेमकं काय होतं. यावंच लागणार आहे गृहमंत्र्यांना, ते कोणीही असो. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, ही फक्त महाराष्ट्रातच केस होणं मला असं वाटतं की हे बरोबर नाही. म्हणजे आंबेडकर काय फॅशन आहे का म्हणणाऱ्या अमित शहांच्या विरोधामध्ये अशा प्रकारे ॲट्रॉसिटीजची केस जाणं, मला असं वाटतं ही मे मिशन झालं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान <coughs> या देशातल्या कुणीही कधीही सहन करू नये. अनेकांना वाटतं अरे याच्यामध्ये काय आहे, सहज बोलले ते. सहज नाही बोलले, त्याच्यामधला भाव समजून घ्या. फॅशन झालेली आहे आंबेडकर का असं म्हणू शकतो कुणी? फॅशन झालेली आहे हे हा शब्द म्हणणं हा चांगल्या अर्थाने येतो का कधी? चांगल्या अर्थाने तेव्हा येत नाही. आजकाल तर फॅशनच आहे म्हणून आम्ही आंबेडकर म्हणतो, असं कोणी म्हणलं तर ठीक आहे. आजकाल फॅशन झालेली आहे आंबेडकर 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 हे म्हणणं कुणाला तरी बाहेर उद्देशून, कुणाला विरोधी पक्षांना उद्देशून, हे क्लिअर कट अपमानजनक होतं की बाबा एखाद्या व्यक्तीची लायकी नाही आहे तरी तुम्ही त्यांचं नाव घेतो असं त्यांना म्हणायचं होतं. खरं तर आज देश उभा आहे, आज देश टिकून आहे. भारत स्वतंत्र झाला तेव्हा हा देश टिकेल की नाही याची गॅरंटी नव्हती, फुटून निघेल असं अनेक लोक म्हणत होते. <coughs> मात्र ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगभरातल्या संविधानाचा अभ्यास केला, जगभरातल्या इतर देशांनी काय काय चुका केल्या, ते का तुटले का फुटले, त्या चुका आपल्याकडे होणार नाही असा सगळा अभ्यास करून त्यांनी आपलं संविधान बंद बनवलं. संघी लोक तुम्हाला सांगत असतील की दुसऱ्या देशातलं टाकलं नाही, दुसऱ्या देशातलं चांगलं आहे ते घेतलं आणि त्यांचं नुकसान करणाऱ्या ज्या गोष्टी होत्या त्या टाकून दिल्या, त्या कधीच येणार नाही हे पाहिलं आणि म्हणून हा देश आज टिकून राहिलेला आहे. त्यामुळे हा देश इथून पुढेही आपल्याला टिकवायचा आहे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या अशा कोणत्याही, अमित शहा असू दे, अजून कोणीही असू दे, मला असं वाटतं की त्यांच्यावर आता खटला तर जो आहे तो चालणार आहे. बघूया पुढे काय होतं. तुम्हाला या सगळ्या गोष्टींबद्दल काय वाटतं कमेंट करून मला नक्की सांगा. ही बातमी तुम्हाला गॅरंटीने मी तुम्हाला सांगते कुठलाही मीडिया कुणीही देणार नाही, जनरल जे मीडिया न्यूज चॅनल्स आहेत. त्यामुळे ही बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की पोहोचवा. थांबते. शक्य असेल तर तुम्ही चॅनलला आर्थिक मदत करू शकता. धन्यवाद.